शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी भाऊसाहेब पवार आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, मी आज जांभळाच्या बागेमध्ये उभा असून हे बघू शकताय, ह्याच्यावर तांबेरा नावाचा रोग आलेला आहे. आणि तांबेरा तीन प्रकारचा येतो, पिवळा तांबेरा, नारिंगी तांबेरा आणि काळा तांबेरा. पण आपल्या भागामध्ये काळा तांबेरा आणि पिवळा तांबेरा सहसा जास्त प्रमाणात आढळून येत नाही. पण आपल्याकडे जे वेलवर्गीय पिकं असतील, चवळी असतील, घेवडा असेल किंवा सोयाबीन असेल किंवा जांभळ असेल, अशा पिकावर जास्त करून ऊस असेल तर तांबेरा हा नारंगी कलरचा आपल्या भागामध्ये जास्त आढळून येतो. तर हा कधी येतो, तर वातावरणातील ज्यावेळी आर्द्रता वाढते आणि टेम्परेचर अठरा ते वीस पर्यंत संध्याकाळी खाली येतं तापमान, त्यावेळी ह्या तांबेरा ह्या रोगा रोगाचं लागण होते. तर तांबेरा या रोगाचे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक, त्याच्याबरोबर आपण झेड अठ्ठ्याहत्तर, अँट्रॉकॉल, कुमानियल ही बुरशीनाशके घेणं घेणं गरजेचं आहे. तसेच टिल्ट आणि कुमानिल ही पण एक फवारणी घेऊ शकताय, नेटिव्ह याची फवारणी घेऊ शकताय किंवा येऊ नये म्हणून आपण प्रिव्हेंटिव्ह अधूनमधून सल्फर याच्या फवारणी घेणं महत्त्वाचं आहे. तसेच बोर्डोच्या फवारणी घेणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतंय. अशा प्रकारे आपण येणाऱ्या तांबेरा या रोगापासून बागेला वाचवण्यासाठी ह्या फवारण्या करून आपली बाग वाचवावी. दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.